नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे दहा गावरान शेळ्यांपासून वार्षिक उत्पन्न आपण किती मिळू शकतो या संदर्भातली माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील आणि खूप छान सुंदर माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण खूप जण पाहतात, तर मित्रांनो पहिल्या प्रथम लाईक करत जा आणि लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आता नक्की शेवटपर्यंत पहा. आपण आजचा विषय आहे दहा गावरान शेळ्यांपासून आपण वार्षिक उत्पन्न किती मिळू शकतो आणि ते पण फिरिस्ती गावरान शेळीपासून किती वार्षिक उत्पन्न मिळू शकतो या संदर्भातली माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती मिळून जाईल मित्रांनो आपल्याला. तर पहा मित्रांनो, जर आपल्याकडं दहा गावरान शेळ्या जर असतील तर दहा गावरान शेळ्या तुमच्या मित्रांनो फिरिस्ती असेल तर तुम्ही वार्षिक उत्पन्न म्हणजे पंधरा सोळा महिन्यामध्ये किती मिळवू शकता याची प्रॅक्टिकल माहिती मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देत आहे. आणि माझ्यासुद्धा दहा गावरान शेळ्या होत्या आणि मला त्यांच्यापासून किती माय फायदा होत होता, किती वार्षिक उत्पन्न मिळत होतं, हे सगळं गणित मी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला सांगत आहे. तर बघू शकता आपल्या सुन समोर किती सुंदर अशा प्रकारच्या शेळ्या चरत आहेत आणि हे माझं आहे फिरिस्ती शेळीपालन. तर मित्रांनो, माझं आता वार्षिक उत्पन्न दहा शेळ्यांचं किती होत आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आपण जर मित्रांनो नवीन शेळीपालन करायचं जर असेल आपल्याला तर मित्रांनो कशा पद्धतीने केलं पाहिजे याचं मी उदाहरण आता आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर पहा मित्रांनो, माझ्या दहा शेळ्या आहेत आणि याचं वार्षिक उत्पन्न किती मिळतं मला याची प्रॅक्टिकल माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला देत आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेळीपालनामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे आणि मग कोणती काळजी घेतल्याच्या नंतर आपला तोटा होणार नाही ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो पहा, जर तुमच्याकडे दहा शेळ्या असतील आणि तुम्ही त्या दहा शेळ्या जर मित्रांनो फिरिस्ती शेळीपालन जर असेल तर मित्रांनो त्या दहा शेळ्यांना तुमच्या जवळपास एका वेळेस त्या जर सर्व शेळ्या जर तुम्ही क्रॉस केल्या आणि क्रॉस केल्याच्यानंतर जे पाच महिन्यामध्ये तुमच्या ज्या शेळ्या खाली होणार आहे तर त्या दहा शेळ्यांना जवळपास वीस पिल्ले तर सहज होतात. कारण काही शेळ्यांना दोन दोन पिल्ले होतात, काहींना तीन तीन होतात आणि काहींना एकसुद्धा होतं. तरी आपण सरासरी प्रत्येक शेळीचं दोन पिल्ले असं पकडू. तर मित्रांनो दोन पिल्ले जर असतील तर ते दोन पिल्ल्याचे शेळी आणि जवळपास आपल्या दहा पिल्ल्या शेळ्यांचे पिल्ले वीस पिल्ले होतील एका वेळेस वन टाईम.
आणि त्या वन टाईम वीस पिल्लांची मित्रांनो आपण जर चांगल्या प्रकारची देखभाल घेतली, किती दिवस घेतली, फक्त फक्त आणि फक्त मित्रांनो आपल्याला त्या शेळ्यांच्या पिल्लांची काळजी घ्यायची आहे. गावरान शेळीच्या पिल्लांची जास्तीत जास्त चार महिने, चार महिने जर मित्रांनो आपण त्या गावरान शेळीच्या पिल्लांची जर चांगली जर काळजी घेतली तर मित्रांनो आपणाला मित्रांनो चार महिने जर आपण अशा पद्धतीने ह्या पिल्लांची जर काळजी घेतली तर मित्रांनो ते चार महिन्यामध्ये तुमच्या त्या गावरान शेळीचं एक एक पिल्लू कमीत कमी पाच ते सहा हजाराला जाऊ शकतं. कारण ती गावरान शेळी असते आणि मित्रांनो गावरान शेळीचं पिल्लाची जी वाढ आहे ती वाढ कमी असते, इतर शेळीच्या पिल्लांपेक्षा त्याच्या तुलनेमध्ये त्याची वाढ कमी होते. त्याच्यामुळे चार महिन्यात पिल्लू आपण आरामशीर पाच ते सहा हजाराला सहा हजाराला विकू शकतो मित्रांनो. आणि सहा हजाराला जर आपण एक पिल्लू गावरान शेळीचं विकलं तर आपल्याकडं जवळपास वीस पिल्ले असणार आहेत. आणि वीस पिल्ले मित्रांनो आपले सहा हजारांनी जरी गेले तर मित्रांनो दहा पिल्लांचं आपल्याला साठ हजार आणि त्या दहा पिल्लांचं साठ हजार म्हणजे वन टाईम म्हणजे आठ महिन्यामध्ये शेळी मित्रांनो लागल्याच्या नंतर तिला पाच महिन्या गर्भधारणेसाठी लागतात आणि पाच महिन्याच्या नंतर तिची प्रसूती होते आणि प्रसूती झाल्याच्या नंतर चार महिन्यामध्ये ते पिल्लू विक्रीला येतं. म्हणजे मित्रांनो आपल्याला नऊ महिन्यामध्ये जवळपास शेळीचं वीस शेळ्यांच्या पिल्लांचं जवळपास सहा सहा बारा म्हणजे एक लाख वीस हजार रुपये उत्पन्न मित्रांनो आपल्याला आठ ते नऊ महिन्यामध्ये त्या शेळीपासून मिळू शकते. तर मित्रांनो आता समजा आपण आता ही शेळी वेल्याच्या नंतर चार महिन्यांचं पिल्लू विकणार आहे, बरोबर आहे. तर ते चार महिन्याचं पिल्लू आपल्याला जोपर्यंत विक्रीला येतं आहे त्यावेळेस शेळी क्रॉस कधी करायची ही पण माहिती आपण मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर साधारणपणे शेळी वेल्याच्या नंतर तीन महिन्यामध्ये आपण ती शेळी क्रॉस केली तरी चालते. अडीच ते तीन महिन्याच्या पुढं तुम्ही ती शेळी क्रॉस करू शकता. म्हणजे शेळी क्रॉस केल्याच्या नंतर समजा तुम्ही तीन महिन्यामध्ये जर शेळी ती क्रॉस केली तर तीन महिन्याच्या नंतर म्हणजे एक महिना ते पिल्लू त्या शेळीच्या अंगावरती पिऊ शकतं. म्हणजे शेळी प्रेग्नेंट राहिल्याच्या नंतर एक महिना शेळीच्या अंगावरती ते पिल्लू एक दीड महिना पिळू श पिऊ शकतं. त्याच्यानंतर मित्रांनो दोन महिन्यामध्ये ती शेळी आटली पाहिजे, तिला आपण तिला पाजण्याचं बंद केलं पाहिजे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण गणित जर ठेवलं, शेळी वेल्याच्या नंतर तीन महिन्यामध्ये प्रेग्नेंट राहिली पाहिजे आणि चार महिन्याचं पिल्लू झाल्याच्यानंतर ते शेळीचं पिल्लू विकलं पाहिजे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो जर तुम्ही जर गणित जर ठेवलं तर तुमचं मित्रांनो एक आठ आणि आठ सोळा म्हणजे सोळा महिन्यामध्ये एक ते दीड वर्षामध्ये तुम्ही वीस शेळ्यांपासून जवळपास म्हणजे वन टाईम तुम्हाला एक लाख वीस हजार भेटणार आहे. तर डबल त्याच्या म्हणजे दोन वेतं सोळा महिन्यामध्ये शेळीचे आठ दुने सोळा, सोळा महिन्यामध्ये शेळीचे दोन वेतं होतात. तर दोन वेताचे मित्रांनो तुम्हाला एक लाख वीस आणि ते एक लाख वीस जवळपास दोन लाख चाळीस हजार रुपये नफा तुम्हाला गावरान शेळ्यांपासून मिळू शकतो मित्रांनो, फक्त दहा शेळ्यांपासून.
तर आणि ते पण तुमचं फिरिस्त शेळीपालन, फिरिस्ती शेळीपालन असेल तर तुम्ही पाच ते सहा हजाराला पिल्लू मित्रांनो आरामशीर चार महिन्याचं जातं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण जर शेळीपालन केलं तर खूप छान सुंदर इन्कम तुम्हाला शेळीपालनामधून मिळते आणि मिळू शकते. आणि ते मी मिळवत आहे, कारण प्रॅक्टिकल माहिती माझ्याकडे आहे. प्रॅक्टिकल मी तुम्हाला सांगतो, प्रॅक्टिकल माझ्या शेळ्यांचं दहा शेळ्यांचं उत्पन्न, आता माझ्याकडे शेळ्या जास्त आहेत, आता माझं जास्त उत्पन्न होतं होत आहे, पण मी प्रॅक्टिकल सुरुवातीला ज्या दहा शेळ्या खरेदी केल्या होत्या मित्रांनो, तर त्याचं अशा पद्धतीने गणित होतं. साधारणपणे शेळीचं एक पिल्लू सहा हजाराला जातं आणि अशा जर तुमच्या दहा शेळ्या असतील तर मित्रांनो वीस पिल्ले एक टायमाला होतील आणि सहा दहा पिल्लांचे सहा हजार आणि साठ हजार रुपये झाले, वीस पिल्लांचे एक लाख वीस हजार रुपये झाले आणि डब्बल म्हणजे दुसऱ्या वेताचे एक लाख वीस हजार आणि ह्या वेताचे एक लाख वीस हजार असे दोन लाख चाळीस हजार रुपये तुम्ही दहा शेळ्यांपासून वार्षिक उत्पन्न पंधरा महिन्यामध्ये सोळा महिन्यामध्ये मिळू शकता मिळू शकता. ही प्रॅक्टिकल माहिती आहे मित्रांनो आणि ते मी मिळवत आहे. तर आता मित्रांनो आपण याच्यामध्ये शेळीला मेंटेनन्स किती येतो हे पाहूया. साधारणपणे तुम्हाला आता दोन लाख चाळीस हजार रुपये नफा शेळीपालनापासून उत्पन्न मिळालेलं आहे एक सोळा महिन्यामध्ये. तर मित्रांनो आता याच्यावरती आपण थोडं खुराकावरती नियोजन करूया. खुराक कशा पद्धतीचा पाहिजे, कशा पद्धतीने त्याचं संगोपन केलं पाहिजे या संदर्भात माहिती घेऊया. मित्रांनो फिरिस्ती शेळीपालन असेल तर त्यांना खुराक पाहिजेच, कारण रानामध्ये फिरिस्ती जरी शेळीपालन असेल तर काही वेळेस चारा भेटतो नाही भेटतो, त्यासाठी आपल्या शेळ्यांना खुराक हा खूप गरजेचा आहे. आणि जर आपल्या शेळ्यांना जर खुराक असेल मित्रांनो तर तुम्हाला शेळीला दूध पण चांगलं मिळतं आणि पिल्ल्यांना पण दूध चांगलं मिळतं, त्याच्यामुळे दूध दुधाला शेळी चांगली फुटते. त्याच्यामुळं खुराक कसा पाहिजे तर साधारणपणे वीस शेळ्या जर असतील मित्रांनो तर तुमच्या वीस शेळ्यांना कमीत कमी एक शेंगदाणा पेंडीचं पोतं जे आहे तर ते कमीत कमी तुम्हाला सांगतो मित्रांनो पन्नास किलोचं पोतं असतं आणि पन्नास किलोचं जर पोतं असेल तर दहा शेळ्यांना पावशेर पावशेर ही शेंगदाणा पेंड एका वेळेस मिळाली पाहिजे. दहा शेळ्यांना पावशेर पावशेर शेंगदाणा पेंड एका वेळेस मिळाली पाहिजे किंवा गहू, या दोन्ही खुराकातला एक खुराक तुम्ही चारू शकता. तर समजा पावशेर शेंगदाणा पेंड जर तुमच्या एका शेळीला मिळाली तर दहा शेळ्यांना जवळपास तुम्हाला दोन ते अडीच किलो शेंगदाणा पेंड एका वेळेस लागणार आहे. अडीच किलो पेंड जर शेंगदाणा पेंड जर तुम्हाला एक दिवसाला जर लागली तर पन्नास किलोचं शेंगदाणा पेंडीचं पोतं आहे मित्रांनो. तर साधारणपणे अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या शेळ्यांच्या खुराकाचं जर नियोजन केलं तर तुम्हाला दर दिवस जर अडीच किलो शेंगदाणा पेंड लागली तर दहा दिवसाची तुम्हाला पंचवीस किलो शेंगदाणा पेंड लागणार आहे आणि त्या दहा दिवसाची पंचवीस किलो शेंगदाणा पेंड म्हणजे जवळपास तुम्हाला पन्नास किलोचं पोतं वीस दिवस जाऊ शकतं.
आणि तुम्ही जर थोडं कमी प्रमाणात चारलं तर दहा शेळ्यांना एक पोतं महिनाभर जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही जर टार्गेट ठेवलं तर समजा महिनाभर एक महिन्यामध्ये तुम्हाला एका शेळीला जवळपास खुराकासाठी अडीच हजाराला दोन हजार रुपयाला शेंगदाण्याचा पोंड पेंडीचं पोतं आहे. तर महिन्याला समजा तुम्हाला दोन हजार रुपये जरी खर्च झाला तर मित्रांनो तुमचा वर्षाला वीस हजार रुपये आणि त्या वरच्या आठ महिन्याचं बी आठी सोळा म्हणजे ते जवळजवळ सोळा हजार रुपये, म्हणजे जवळपास हे तुम्हाला वीस हजार आणि ते सोळा म्हणजे साठ पस्तीस हजार रुपये तुम्हाला मित्रांनो वार्षिक खुराकावरती शेळ्यांच्या खर्च येणार आहे पस्तीस हजार रुपये. आणि त्याच्यामध्ये पिल्ले आहेत तर पिल्ले आपल्याला जास्त दिवस सांभाळायचे नाही, फक्त तीन महिने सांभाळायचे आहे. तर त्या तीन महिन्यामध्ये वीस पिल्लांना दोन पोते शेंगदाणा पेंडीचे भरपूर झाले. तर ते समजा म्हणजे जवळपास मित्रांनो पद्धतीने मित्रांनो जर आपण खुराकावरती नियोजन केलं, मेंटेनन्स केलं तर शंभर टक्के मित्रांनो शेळीपालन हा व्यवसाय परवडत आहे. आणि तो कशा पद्धतीने परवडत आहे आपण ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे आणखीन व्हिडिओ माहिती तुम्हाला खूप छान सुंदर माहिती मिळून जाईल. तर असो मित्रांनो असेच माझे व्हिडिओ पाहत जा आणि कमेंट करत चला आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.